जिल्हा परिषद मराठी प्राथमिक शाळा गोदरीवाडी, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा. आजची तारीख किती रे?
अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार चोवीस, वार शनिवार.
अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार चोवीस, वार शनिवार, दप्तर मुक्त शाळा. तुम्ही दप्तर आणले का? नाही. मग आज आपण काय करणार आहे? आज आपल्याला असा उपक्रम राबवायचा आहे की आज आजच्या शनिवारी आपण सुंदर असं वाचन करणार आहोत आणि परत मी तुम्हाला एक छान छान पैकी अशी गोष्ट सांगणार आहे. तुम्हाला गोष्टी आवडतात ना? शाबास. गोष्टी आवडतात तुम्हाला? हा, अनुसर बाई, आता गोष्ट तुम्हाला इतकी सुंदर सांगणार आहे, छान सांगणार आहे. पण त्या अगोदर मला एक सांगा, तुम्ही तुम्ही सिंह पाहिला का रे? नाही का? कोणी कोणी नाही पाहिला सिंह? तुम्ही कशात पाहिला? हा, जोरात बोला, कशात पाहिला? हा, तुम्ही सिंह पाहिला पण टीव्हीत, पुस्तकात पाहिला. आणि कारण ते सिंह जर तुम्ही पाहायला गेले, प्रत्यक्ष सिंह सापडतच नाही, पण टीव्हीत पाहतो आपण. तरी टीव्हीत पाहिलं तर कसा दिसतो रे? बर, त्याला जर पाहिलं तुम्ही त्याच्या पुढे असाल का? नाही. काय असाल नाही? कारण तुम्हाला वाटतं तो खाईन, आपल्याला भीती वाटते, आहे की नाही? बरं, मग मला एक सांगा, तुम्ही उंदीर पाहिला का रे उंदीर? हा, उंदीर पाहिला? शाबास. कुठं असतो रे उंदीर? बिळात असतो. काय असतो उंदीर? बिळात. आता कुठं कुठं पाहिला तुम्ही बरं उंदीर? सांगा पटपट. घरात, शाळेत, शेजारच्या काकूच्या घरात. वा वा वा, म्हणजे उंदराची तुमची चांगली ओळख दिसती हो. उंदीर काय खातो? लाडू. तुम्ही खाता का लाडू? हो का? बर. बघ आता मला सांगा, एक गोष्ट अशी, एक होता सिंह आणि एक होता उंदीर. काय झालं? <clears throat> एका झाडाखाली सिंह झोपलेला होता. फार झोपली लागलेली होती सिंहाला आणि त्या झाडाखाली बिळ होतं उंदराचं. मग उंदीर काय केला, तिकडून इकडून तिकडून तिकडून इकडून उंदरात पळायची सवय असती. मग उंदीर पळता पळता सिंहाच्या अंगावरून तो पळू लागला. आता सिंहाच्या अंगावर उड्या मार, इकडे मार, तेवढंच काय आलं, सिंहाला आली जाग. सिंहाला सिंहाची झोप मोडली उंदरानं. मग सिंहाला राग आला. सिंहानं काय केलं, उंदीर पळतो पळतो फसकन एका पंजात पकडून घेतलं उंदराला आणि उंदराला पकडलं. मग उंदीर घाबरला. उंदीर म्हणतो, सिंह दादा, सिंह दादा, मला तुम्ही खाऊ नका, मी मी तुमच्या कधीतरी कामी पडील, मी तुमच्या कामी पडील, संकटात तुमची मी मदत करील, पण मला तुम्ही खाऊ नका. सिंहाला वाटलं काय कडे एक छोटंसं पिल्लू उंदीर आहे, याला खाऊन तरी आपलं काय पोट भरणार आहे. म्हणून सिंहानं काय केलं, ठीक आहे आता मला झोपू दे, माझ्यापर्यंत येऊ नको. आणि उंदराला सिंहानं सोडून दिलं. उंदीर उंदीर चालला गेला त्याच्या पुन्हा तिकडे खेळायला. आणि त्याला कळलं, नको बाबा, हे तर पकडलं होतं आणि जर सिंहानं खाल्लं असं काय केलं असतं आपल्याला. मग त्यामुळे तेव्हा पण उंदीर तिथे थांबत नाही. मग मग उंदीर चालला होता बाजूला. नंतर काय होतं, असंच एक दहा बारा दिवसानंतर सिंह जंगलात मध्ये शिकार करण्यासाठी फिरायला लागला. फिरता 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 काय झालं, एका झाडाखाली तो गेला. त्या झाडाखाली शिकाऱ्याने जाळं लावलेलं होतं दुसरे प्राणी पकडण्यासाठी.
आता काय आलं, त्या सिंहाचा पाय त्या जाळ्याला लागला आणि सिंहाच्या अंगावर जाळं येऊन पडलं. मग सिंह जाळ्यात अटकला. आता काय करायचं? आता शिकाऱ्यानं सिंहाला पाहिलं, पण शिका सिंह आपल्याला खाईल या भीतीपोटी शिकारी पळून गेला. आता सिंहाला त्या जाळ्यातून निघता येईना. सिंह जोर जोरानं ओरडू लागला, आरडू लागला जोर जोरानं, पण त्याला बाहेर निघता येईना. आता काय करा? सिंह खूप प्रयत्न करू लागला निघायचं बाहेर, पण जमेना. परंतु त्या ठिकाणी त्या उंदरानं सिंहाचा आवाज ऐकला आणि त्या उंदराला वाटलं सिंह काहीतरी संकटात आहे आणि आपण त्याची मदत करायला गेलं पाहिजे, हे की नाही? मग तो सिंह अं, सिंहाच्या आवाजानं आवाजाच्या दिशेनं उंदीर तिथपर्यंत गेला. पाहतो तर सिंह हा जाळ्यामध्ये अडकलेला. मग उंदरानं काय म्हणलं, सिंह दादा तुम्ही घाबरू नका, मी तुम्हाला याच्यातून सोडवतो. माझ्या बारीक बारीक दाताने मी हे जाळं पूर्ण करतोडून टाकतो. आणि खरोखर उंदरानं तसंच केलं. आणू सर्वबैस त्या उंदरानं तसंच केलं. त्या सिंहाच्या अंगावरचे जाळं दाताना करतोडून करतोडून टाकलं आणि सिंह बाहेर निघाला. मग त्या टायमाला सिंहाची आणि उंदराची मैत्री झाली. आणि मग सिंहानं उंदरानं सिंहाला आठवण करून दिली की सिंह दादा, तुम्ही मला जेव्हा पकडलं होतं तेव्हा मी तुम्हाला सांगितलं होतं की मी तुमच्या कामी येईल. बघा, आज तुमच्यावर संकट आलं, मीच तुम्हाला वाचवलं. त्या दिवशी तुम्ही जर मला खाल्लं असतं तर तुम्हाला आज कोण वाचवलं असतं? मग ते असं करून आनंदानं गळाभेट घेतली दोघा दोघांना आणि मस्त बायकी त्या तिथून ती निघून गेले. आणि.